नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती आणि मी घेऊन आलो आहे Bagul Sir तुमच्यासाठी खास जोच की स्कॉलरशिपचा पेपर झाला इयत्ता 5वीच्या, त्यातली बुद्धिमत्ता चाचणीची ॲक्युरेट म्हणता येईल अशी आन्सर की तुमच्यासमोर मी घेऊन आलो आहे. प्रत्येक क्वेश्चन व्यवस्थित बघा. तुमच्याकडे जो पण सेट असेल त्या सेटमध्ये जाऊन तुम्ही टिक मारा आणि तुम्हाला आपले मार्क्स मोजता येतील. पुढे काय तुम्हाला अपडेट्स हवे असतील तर तुम्ही आपल्या चॅनलला अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. तर बघा मित्रांनो, तुमच्यासमोर क्वेश्चन दिला आहे. क्वेश्चन नंबर 26 ते 30, गटात न बसणारे पद ओळखा. जर तुम्हाला इथं दिसत असेल कडप, गठ्ठा, डझन, समूह. काय? कडप, गठ्ठा, डझन, समूह. कडप हा म्हणजे तुम्हाला ऑलरेडी कलेक्टिव्ह नाउन्स आहे. गठ्ठा माहिती तुम्हाला पेपराचा गठ्ठा असतो. डझन हे काय केळ्यांचा असतो, म्हणजे एक ग्रुपमध्ये असतात. मग समूह म्हणजे कसला? हे समूहाचे नाव आहेत, म्हणून ऑप्शन नंबर डी हे तुमचं करेक्ट उत्तर आहे. मुंबई, कोलकाता, जयपूर, नागपूर. जर तुम्ही इकडे जर बघितलं तर जयपूर, कोलकाता आणि मुंबई या राजधान्या आहेत, पण नागपूर ही राजधानी नाही आहे, ती उपराजधानी आपल्या महाराष्ट्राची, म्हणून ऑप्शन नंबर डी येणार. क्वेश्चन नंबर तो जर तुम्ही 28 बघितला तर प्रत्येक पार्ट 3-3 सेक्शनमध्ये डिवाइड आणि इक्वल पार्टमध्ये डिवाइड झाला आहे. म्हणजे याचाच अर्थ काय आहे, तुमचं जे आन्सर येणार या क्वेश्चनचं ते आन्सर असणार आहे तुमचं ऑप्शन नंबर सी असणार आहे. ऑप्शन नंबर हे बरोबर असणार आहे, म्हणजे ऑप्शन नंबर 3 तुमचं उत्तर आहे. जे सर्कल्स मी करणार आहे ते तुमचे आन्सर असणार आहेत. जसं की पुढचा क्वेश्चन बघा, 29 नंबरचा क्वेश्चन. 29 नंबरच्या क्वेश्चनमध्ये वेगळं काय आहे जर तुम्ही बघितलं इकडं तर इथं तुम्हाला जसं की दिसतंय इकडं 1 2 3 4 लाईन्स आहेत, तिकडं 5 आहेत, तिकडं 5 आहेत, तिकडं 5 आहेत. जसं की वेगळं तुम्हाला काय दिसतं याच्यामध्ये, जर तुम्ही जर शोधण्याचा जर प्रयत्न केला तर तुम्हाला ऑप्शन नंबर हे यात वेगळं काहीतरी दिसतंय. ओके, तर उत्तर असणार त्याचं 1 नंबर. क्वेश्चन नंबर 30 पहा. क्वेश्चन नंबर 30मध्ये जर तुम्ही उत्तर बघितलं तर तिथं उत्तर तुम्हाला काय भेटणार आहे बघा चांगल्या प्रकारे. 4 चौक 16, 1 5 2 22, 0 4 32 54 23 13. व्यवस्थित बघत तर तुम्ही लक्ष देऊन बघितलं याचं उत्तर काय येणार, काय उत्तर यायला पाहिजे, हे उत्तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगायचे, मी तुम्हाला उत्तर शेवटी देणार आहे. पुढचा क्वेश्चन बघा, 31 नंबर क्वेश्चन म्हणजे काय, इथं काय केलं आहे, वर्ग संख्या घेऊन 1चा वर्ग प्लस 1चा घन प्लस 5, तसंच इकडे काय येणार 6चा घन प्लस 5 केल्यावरती 221 हे उत्तर येतं. आलं लक्षात? पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 32मध्ये. क्वेश्चन नंबर 32मध्ये काय आहे की इथं तुम्हाला काय करायचं आहे, खालील आकृत्यांमध्ये विशिष्ट प्रकारचा क्रम आहे तो ओळखून प्रश्न चिन्हाच्या जागी कुठला येईल. तर याचं अचूक उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 4.
पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, 33 नंबर क्वेश्चनमध्ये तुम्हाला सिरीज फाइंड करायची होती. काय करायची होती? सिरीज फाइंड करायची होती. तर याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी. इकडे खाली सुद्धा तुम्हाला रॉंग टर्म फाइंड करायची होती, त्याचं उत्तर आहे मित्रांनो 161. 35 नंबरचा क्वेश्चन बघा मित्रांनो, 35 नंबरचा क्वेश्चन, 35 नंबरच्या क्वेश्चनमध्ये तुम्हाला दिसतं इकडं संख्या मालिकेत चुकीचे पद ओळखा. जर तुम्ही डिफरन्स काढला तर डिफरन्स काढल्यानंतर तुम्हाला जे उत्तर येतं सर मित्रांनो ते येतं तुमचं चुकीचे पद असणार आहे 194. नंतर सीमा रीमापेक्षा 7 वर्षांनी मोठे आहे, दोघांच्या आजच्या वयाचे बेरीज 53 असल्यास सीमाचे वर्ष 6 वर्षानंतरचे वय किती असणार आहे? तर इथं काय एक्स प्लस एक्स 72. ओके, असं जर तुम्ही केलं तर तुम्हाला जे उत्तर भेटणार या क्वेश्चनचं ते उत्तर असणार तुम्हाला इथं बरोबर दिलेल्या विद्यार्थ्यांनी सॉल्व्ह केले 36 उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न बघा 34 नंबरचा, अनन्या. ओके, अनन्या आकांक्षापेक्षा उंच आहे, अनुषपेक्षा बुटकी आहे. म्हणजे इथं सर्वात उंच कोण असणार आहे? तर इथं सर्वात उंच असणार आहे मित्रांनो आर्या. ज्यांचं उत्तर आर्या आहे त्यांचं उत्तर बरोबर आहे. मानवाला 5 मावशी आणि 4 मामा आहेत, तर ते एक मावशी शिक्षिका आहे, तर शिक्षकाच्या असणाऱ्या मावशीला अनुक्रमाने बहिणी किती आहेत? तर 4 आणि 5 लिहायचे तुम्हाला. ज्यांचं उत्तर 4 आणि 5 असेल ते बरोबर असणार आहे. परत एकदा सांगतो, जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेअर आणि लाईक करायला विसरू नका. क्वेश्चन नंबर 39, खूपच मुलांना कन्फ्युजन आहे याच्यामध्ये. तर इथं तुम्ही जर बघता इथं तर तुम्हाला इथं दिसतंय मित्रांनो उत्तर काय येणार. ओके, तर इथं उत्तर तुम्ही बघायला घेतलं तर इकडे बघा हे जे तुम्हाला दिसतंय इथे आहे 6. ओके, इथे काय उत्तर आहे 6 असणार आहे. परत जर तुम्ही ह्या 3 फिगर प्लस 3 केल्या, परत ती 3 झाल्यानंतर ही इथे एक फिगर आहे इथे. Okay, now let's see the board. इथं बघा 39 नंबर क्वेश्चन, आकृतीत एकूण त्रिकोणाची संख्या किती आहे? म्हणजे 2 जर तुम्ही ॲड केले इकडे 2, 6 3 9 10 11 12 झालेत. किती झालेत? 6 3 9 10 11 झालेत. 11 झाल्यानंतर इथं बघा हा एक एक 12 होतो, बरोबर, हा एक 12 झाला, हे तुम्हाला दिसतं इकडं 6 7 8 9 10 11, हा एक 12 झाला. म्हणजेच काय, ह्या प्रश्नामध्ये उत्तर काय असणार आहे परत आपण एकदा सॉल्व्ह करून बघू. भरपूर मुलांना या क्वेश्चनमध्ये प्रॉब्लेम आहे, परत आपण एकदा सॉल्व्ह करून बघू. हे झाले तुमचे 6, 6 प्लस हे 3 झालेत, 3 झाल्यानंतर हे प्लस 1 हे 2 प्लस 2 झालेत आणि नंतर हे आहे प्लस 1 झाला, प्लस 1 केला, 6 7 8 9 10 11 12 आणि हा एक. ओके, तर अशा प्रकारे इथं एकूण टोटल माझ्या जर मताप्रमाणे चाललं तर टोटल इथं जे ट्रायंगल्स आहेत तुमचे, ओके, टोटल जे ट्रायंगल्स होत आहेत मला वाटतं ते 12 आहेत. पुढचा क्वेश्चन बघा 40 number question, total number of चौरसांची संख्या किती आहे? तर उत्तर आहे त्याचं 8, ही 8 झालीत, 9 10 11 12, 12 नंतर हे 13 14 उत्तर या क्वेश्चनचं बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 41 बघा, कुठली संख्या कुठले फिगर तयार होणार नाही. जर तुम्ही इथं जर बघितलं 1च्या विरुद्ध 1च्या विरुद्ध काय येणार? 1च्या विरुद्ध येणार तुम्हाला 6. ओके, इकडे बघा परत एकदा सांगतो तुम्हाला, याचं जर माहीत नसेल तर हे अपोजिट असतात, म्हणजे 5च्या विरुद्ध 2, नंतर 4च्या विरुद्ध 3, 4च्या विरुद्ध 3 आणि 1च्या विरुद्ध 6. तर इकडे बघा मित्रांनो, 1 2 3, 1 2 3 ही फिगर तुमची बनते. 5 4 1 ही फिगरसुद्धा तुमची बनते. 5 1 2 तर ही फिगर तुमची बनत नाही, ही फिगर बनते. तर अशा प्रकारे ऑप्शन नंबर सी उत्तर त्याच्या बरोबर आहे. इकडे जर तुम्ही बघितलं, तुम्हाला मिरर इमेज जर काढायला लावली, मिरर इमेज काढायची म्हणजे काय, आरशातील प्रतिमा काढायची आहे, तर ऑप्शन नंबर डी इथे उत्तर बरोबर आहे. पुढे जर क्वेश्चन बघितला 43 नंबर, तर इथं उत्तर असणार तुमचं ऑप्शन नंबर ए उत्तर असणार आहे, बरोबर. पुढचा क्वेश्चन बघा मित्रांनो, पुढचा क्वेश्चन काय आहे, जसं की तुम्हाला दिसतं इकडं, इथं बघा क्वेश्चन नंबर 44, क्वेश्चन नंबर 44 मध्ये जर बघणार तर ऑप्शन नंबर याचं पाण्यातील प्रतिमा आहे 4, त्याचबरोबर 67 671 पाण्यातील प्रतिमा तुम्हाला दिसणार आहे 3. क्वेश्चन नंबर 46 ते 50साठी बघा सूचना बघा, तुम्हाला काय करायचं आहे, ॲनालॉजी म्हणजे काय, समसंबंध शोधायचा आहे. जसं देवराष्ट्राचं महाराष्ट्राचं शरण्यवनी राजस्थानमध्ये येतं, ओके, गवताळ प्रदेश आहे. सेम तसं बघा या फिगर जर तुम्ही बघितलं तर तुमचं ऑप्शन नंबर 2 हे उत्तर असणार आहे या क्वेश्चनचं. क्वेश्चन नंबर 48 बघा, क्वेश्चन नंबर 48मध्ये 3 उत्तर आहे, याच्यामध्ये तुम्ही जर ॲनालॉजी बघितली तर. क्वेश्चन नंबर 49 आणि 50 बघा, क्वेश्चन नंबर 49मध्ये काय म्हणतं, 11चा स्क्वेअर मायनस 11 केला तर 110 येतं, 13चा स्क्वेअर एकशे मायनस 13 केला तर उत्तर येणार 156. इकडे बघा 5 प्लस 9 तर उत्तर येणार 14, 14 प्लस जर तुम्ही 5 केले तर उत्तर येणार 19. तर असंच प्रकारे काय करावं लागेल तुम्हाला, इकडे बघा मी तुम्हाला सांगतो, हे बघा 4 प्लस 7 केलं तर 11, इथं खाली 11 दिसतोय, 11 प्लस 7 केलं तर 18, तर ऑप्शन नंबर डी उत्तर त्याचं बरोबर आहे. पुढचा क्वेश्चन बघा, क्वेश्चन नंबर 51 आणि 52साठी तंतोतंत मिळणारी आकृती कुठली, तंतोतंत मिळणारी आकृती आहे ऑप्शन नंबर डी मध्ये बघा, ऑप्शन नंबर डी उत्तर बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 52 बघा, कुठलं उत्तर असणार बरोबर, तर ऑप्शन नंबर डी उत्तर बरोबर असणार आहे. एका रांगेत सलीम 12व्या स्थान मध्य, एका रांगेत सलीम मध्यभागी 12व्या क्रमांकावर उभा आहे, त्याच रांगेत अंकिता उजवीकडून 8व्या क्रमांक उभी असल्या तिचा डावीकडून क्रमांक किती असेल, तर इथं उत्तर आहे मित्रांनो 16 असणार आहे. ओके, आलं लक्षात सर्वांना. क्वेश्चन नंबर नेक्स्ट बघा 54 नंबर क्वेश्चन, अनुक्रमे गुलाब मोगरा लिली सदाफुली झेंडू जाळी 80 म्हणजे काय, 80 भागाकारात 3 जर तुम्ही केलं, 80 भागाकारात जर 5 केलं तर तुम्हाला काय करायचं, 3 नंबरला आहे, मग 3च्या पटीत 3च्या पटीत लीडचा झाड कोणत्या क्रमांकावर असले पर्याय नाही. 3च्या पटीत जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला 2 उत्तर भेटतात इकडे 45 आणि 24, 3च्या पटीत, बरोबर. नेक्स्ट क्वेश्चन बघा, 55 नंबर क्वेश्चन. अर्नाल्ड उगवत्या सूर्याकडे पाहत होता, तो त्याच्या स्थितीत डावीकडे ओढला, बरोबर. हा इकडे होता, इथं बघा उजवीकडे सूर्याकडे बघत होतो, त्याच्या स्थितीत डावीकडे एक हा 45 कंसात ओढला, दुसरा 45 कंसात ओढला, तर त्याचा डावा हात कुठल्या दिशेला असणार आहे? हा पश्चिमेला असणार आहे, बरोबर आहे. 56 नंबर क्वेश्चन बघा, याच्या डावा हात एकदा इथं असणार, एकदा इथं असणार, एकदा इथं असणार, एकदा इथं असणार, उत्तर असणार आहे 4. क्वेश्चन नंबर पुढचं बघा, 22 नंबर क्वेश्चन. 22 नंबर जर तुम्ही क्वेश्चन बघितला, सॉरी 57 नंबर क्वेश्चन, उत्तर काय येणार या क्वेश्चनचं? तर उत्तर असणार आहे मुलांनो इकडं शुक्रवार हे उत्तर असणार आहे. आणि जर तुम्ही क्वेश्चन बघितला 58 नंबरचा क्वेश्चन जर तुम्ही बघितला तर कॅरम खेळणारे आहेत, वतोड लंगडी खेळणारे आहेत, तर याचं उत्तर आहे मोर दॅन 8, हे ऑप्शन नंबर ए उत्तर याचं बरोबर आहे. क्वेश्चन नंबर 59 बघा, जर तुम्हाला करायचं असेल या संख्यांचा स्क्वेअर घेऊन त्यांचं ॲडिशन करा, सर्व संख्यांचा स्क्वेअर घेऊन त्यांचं ॲडिशन करा. 4चा स्क्वेअर हे 16, 9 4 1 म्हणजेच किती, हे 25 26 27 28 29 30, किती झाले 30, आणि यांची बेरीज मायनस करून घ्या. म्हणजे तुम्हाला जे येणारं उत्तर असणार आहे मित्रांनो, या क्वेश्चनचे उत्तर आहे ते ॲक्युरेट उत्तर असणारे ऑप्शन नंबर सी हे राईट उत्तर आहे. पुढचा क्वेश्चन बघा, इथं काय केलं आहे मित्रांनो, इथं बघा डिफरन्स बघा, उत्तर तुम्हाला डायरेक्ट दिसणार, इथे 29 उत्तर आहे, इथं काही सांगायची गरज नाही तुम्हाला. परत एकदा सांगतो, जे मुलं आपल्या चॅनलला नवीन आहेत त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. वसुधा धरती क्षमा, यात तुम्हाला समानार्थी शब्द कुठला आहे? अवनी. अमिबा, गांडूळ, झुरळ, साप हे जे प्राणी आहेत हे सर्व आपल्या जे श्वास असतात ते शरीराने घेतात. ओके, पुढचा क्वेश्चन बघा, इथं वेगळी फिगर कुठली आहे, तर तुम्ही जर इथे वेगळी फिगर शोधायची म्हटली तर ऑप्शन नंबर बी उत्तर त्याचं बरोबर असणार मित्रांनो. का की जेवढ्या लाईन्स आहेत त्याच्यापेक्षा 2 लाईन जास्त ॲडिशन आहेत. खालचा क्वेश्चन तर खूपच सोपा आहे, हा मूळ संख्याचा क्वेश्चन आहे, मूळ संख्या नाही आहे, मूळ संख्या नाही, मूळ संख्या नाही. ओके, क्वेश्चन नंबर नेक्स्ट बघा, 28 10 91. 28 10 जर तुम्ही 91 जर बघितलं तर तुम्हाला लक्षात येईल की उत्तर काय, तर ऑप्शन आहे त्याचं ऑप्शन नंबर बी हे उत्तर बरोबर आहे. एका सांकेतिक भाषेत जर तुम्ही ह्या पद्धतीने जर केलं तर याचं उत्तर असणार आहे मित्रांनो. ओके, याचं उत्तरसुद्धा मला भेटलेलं नाही, पण तुम्हाला लवकरच मी कमेंटमध्ये टाकेल. खाली बघा स्लेट, स्लेट जर तुम्ही कॉमन कॉमन काढलं तर तुम्हाला ऑप्शन नंबर सी हे उत्तर बरोबर येत असतं. क्वेश्चन नंबर 68 बघा, 69 68 या चिन्हांची बेरीज म्हणजे काय, हे 8 इथं जर तुम्ही बघितलं 8 अधिक हॅश म्हणजे तुमचा 6 then भागिले 2 equal plus 5. Okay, म्हणजे तुम्ही जर इकडे बघितलं बघा, इथं हा 2 जरा वजा वजा आहे 5, इथं 5 आहे याच्या मागे. याची बेरीज तुम्ही हे जर केलं तर तुम्हाला उत्तर भेटणार आहे याचं 6. तर 6 उत्तर आहे त्याचं पहिल्याचं. दुसऱ्याचं उत्तर बघा, उत्तर कुठलं बरोबर असणार आहे, तर तुम्ही बघितलं तर तुम्हाला उत्तर भेटणार आहे ऑप्शन नंबर डी हे उत्तर असणार आहे. क्वेश्चन नंबर 70 बघा, चित्र केलं तसा तुम्ही काढले सुंदर चित्रावर तुमच्या चुकीचे पाणी पडले तर तुम्ही काय कराल, तर उत्तर असणारे पुन्हा दुसरे चित्र काढणार. कोरोनाच्या काळात सरकारी नियमांचे पालन करताना खालीलपैकी कोणाची कोणती कृती योग्य असेल, तर याचं उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर 3, वैभव कामाव्यतिरिक्त घराबाहेर पडत नाही. क्वेश्चन नंबर नेक्स्ट बघा 72, वरील अक्षरमालिकेत सर्वात जास्त वेळा असलेले अक्षर कुठले, व हे 4 वेळा आलेलं आहे, तर आन्सर असणार त्याचं ऑप्शन नंबर 3. आणि नेक्स्ट वन, याच्यामध्ये एकूण किती तुमचे जोडाक्षर आहेत, तर ते 8 आहेत मित्रांनो. पुढचं क्वेश्चन बघा 74 बघा, ह्याच जर तुम्हाला संख्यांची अदलाबदल केली तर इथे एक 25 तयार होतो, इकडे एक 81 तयार होतो आणि इकडे एक 49 तयार होतो. तर उत्तर असणार आहे 3 नंबर. क्वेश्चन नंबर 75 बघा, 12वे 18वे 21वे अक्षर घेऊन तर हे न हे नाव तयार होतं, तर त्याच्यामधले अक्षर असणारे ऑप्शन नंबर आहे. तर अशा पद्धतीने आपला आजचा सेशन संपलेला आहे. इयत्ता 5वीचा हा जो पेपर होता फेब्रुवारीमध्ये झालेला, म्हणजेच काय कालच्या दिवसाचा, तारीख होती तुमची 9 फेब्रुवारी. सर्वांना कसं वाटलं जरूर कमेंटमध्ये सांगा, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.